पोहे म्हटलं की आपल्याला कायम एकच पदार्थ आठवतो, तो म्हणजे काय कांदे पोहे, नाहीतर पोह्याचे कटलेट किंवा आणखीन पोह्याचे थालीपीठ. तर आज आपण पोह्यापासून असा वेगळा पदार्थ करणार आहोत ना, जो तुम्ही आतापर्यंत कधी पाहिलाही नसेल आणि कधी खाल्लाही नसेल. तुम्ही कधीही बनवू शकता, अगदी फक्त पाच मिनिटात तयार होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा, सर्वात अगोदर एका मोठ्या टोपल्यामध्ये मी साधारणतः चार वाट्या इथे पोहे घेतलेत. पोहे अगोदर स्वच्छ चाळून घ्यायचे आणि एका कढईमध्ये टाकून घ्यायचे. आता इथे पोहे आपल्याला एकदम व्यवस्थित असे कडक होईपर्यंत भाजायचे, म्हणजे असे लालसर नाही, फक्त असा कडक होईपर्यंतच हा पोहा भाजायचा आहे. म्हणजे एकदम तो व्यवस्थितपणे भाजल्यामुळे त्याची चव आणखीन छान वाढते. तर हे भाजताना ना थोडेसे पेशंट ठेवून भाजा, कारण थोडासा टाईम लागतो, म्हणजे साधारणतः फक्त दोन ते तीन मिनटं लागतात हे भाजण्यासाठी, जास्त वेळ पण लागत नाही. मध्यम आचेवर भाजायचे. बघा, एकदम व्यवस्थितपणे आपले पोहे भाजले जातात. स्टार्टिंगला पोहे भाजता भाजता चिमले जातात आणि नंतर चांगले असे कडक होतात. खरंच खूप भन्नाट रेसिपी आहे. कधी अचानक भूक लागेल तेव्हा पटकन अगदी पाच मिनिटात बनवून खाता येईल. त्याचबरोबर एकदा बनवून ठेवली तर तुम्ही महिनाभरसुद्धा खाऊ शकता. तर बघा, आता एकदम व्यवस्थित पोहे भाजले. मी थोडेसे पोहे हातावर घेऊन बघितले तर बघा एकदम असे तुटतात पटकन, असे एकदम असे तुटले की समजायचं आपले पोहे व्यवस्थितपणे भाजले गेलेले आहेत. आता हे पोहे चांगले भाजलेत. आता आपण एका दुसऱ्या ताटामध्ये काढून घ्यायचे. तुम्ही लहान मुलांनासुद्धा हा पदार्थ एकदा नक्कीच ट्राय करून देऊ शकता. कुठे प्रवासाला जायचं असेल तेव्हा हा पदार्थ घेऊन जाऊ शकता आणि आदल्यामधल्या वेळेतसुद्धा खाण्यासाठी चांगला आहे. तर बघा, आता एका टोपल्यामध्ये किंवा एका ताटामध्ये मी हे पोहे काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये थोडीशी जिरे आणि राई टाकून घेतली, म्हणजेच मोहरी टाकली. चांगली मोहरी आणि जिरे तडतडून घ्यायचे. आता इथे लसूण घेतल्यात, लसणाच्या दोन अशा कांड्या घेतल्या आणि त्याला बारीक असं कट करून घेतलं आणि चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करून यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. शेंगदाणे तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर जास्त घाला. यामध्ये तुम्ही काजू मनुकेसुद्धा घालू शकता तुम्हाला आवडत असतील तर. भरपूर सारा कढीपत्ता घालायचा, बारीक चिरलेली मिरची घालायची, मस्तपैकी चांगलं असं हलवून घ्यायचं. चांगली अशी मिरची तडतडेपर्यंत चांगल्याला हलवून घ्या, म्हणजे मिरचीचा तिखटपणा त्यामध्ये उतरेल. तर बघा, चांगली मिरची पण अशी छान व्यवस्थितपणे परतली. आता यामध्ये हळद टाकायची, तुम्हाला वाटलंच तर यामध्ये थोडासा लाल मसाला घालू शकता, पण इथे मिरची घातल्यामुळे मला लाल मसाला घालण्याची गरज पडली नाही. तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही नक्कीच घाला. बघा, चांगलं व्यवस्थितपणे मिक्स करायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. अगोदर स्टार्टिंगला थोडंसंच मीठ टाकलं, नंतर आपण यामध्ये पोहे ॲड केल्याच्यानंतर परत आणखीन लागलंच तर मीठ घालणार आहोत. तर बघा, आता हे सगळे पोहे यामध्ये घालून घ्यायचे. सगळे पोहे एकदाच टाकून घेतले तर मी ते चारच वाट्या पोह्याचा बनवणार आहे आणि हा संपला तर हा मी एकदा बनला बनवला तर दोन दिवसात लगेच संपून जातो. खायलासुद्धा मस्त आहे. त्याचबरोबर सायंकाळच्या चहाबरोबर तुम्ही काहीतरी असं कुरकुरीत टोस्ट, बिस्किट खाण्याऐवजी हा मस्त असा झटपट पटकन होणारा चटपटीत हा पोह्याचा सुका चिवडा नक्कीच बनवून बघा, खायला खरंच अप्रतिम लागतो. बघा, हे चांगला व्यवस्थितपणे मिक्स झाला लगेच यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकून घ्यायची. पिठी साखरेमुळे ना याला चव खूप छान लागतो, म्हणजे थोडासा गोड आणि थोडासा तिखट, म्हणजे असं याचं कॉम्बिनेशन ना खरंच छान आहे. तुम्हाला पिठी साखर आवडत नसेल तर स्किप केली तरीही काही हरकत नाही, पण एकदा टाकून तर बघा, खरंच भारी लागतं. बघा, व्यवस्थितपणे मिक्स केला. चला मग तयार झाला आहे आपला कुरुम कुरुम असा पोह्याचा सुका चिवडा. कधी अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि थंड झाल्याच्या नंतर एका पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. दोन ते तीन महिने सहज टिकतो. दोन ते तीन महिने काय केल्यासारखे संपून जाईल असा मस्तपैकी कुरुम कुरुम आपल्या pohayacha chivda बनून तयार आहे.